तेरा कोटींचे दागिने, करोडो रुपयांच्या गाड्या, ठिकठिकाणी बंगले आणि फ्लॅट्स. प्रतिज्ञापत्र भरल्यानंतर नारायण राणेंची संपत्ती आता समोर आली आहे. तर विरोधात असणाऱ्या राऊतांची संपत्ती एकूण किती आहे? तर राणेंकडे असणाऱ्या दागिन्यांच्या किमतीच्या हे निम्म्याहून कमी. ते narayan rane कितीशे कोटींच्या संपत्तीचे मालक आहेत. विनायक राऊतांकडे संपत्ती किती आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा महायुतीत शेवटी नारायण राणेंना मिळाली. तर महाविकास आघाडीकडून विनायक राऊत हे आधीच ठरलेले आणि त्यामुळं कोकणात राणे विरुद्ध ठाकरे असाच सामना आता रंगणार आहे हे निश्चित झालं. दोघांनी उमेदवारी अर्ज देखील भरले आणि त्यांनी भरलेल्या प्रतिज्ञापत्रातून त्यांची संपत्ती किती हे आता समोर येत आहे. सोनं, चांदी, डायमंड पासून कोकण ते मुंबई वाया पुणेपर्यंत संपत्ती असणाऱ्या राणेंकडे एकूण संपत्ती आहे एकशे एकोणचाळीस कोटींची, तर विनायक राऊतांकडे सहा कोटी सेहेचाळीस लाखांची एकूण संपत्ती आहे. दागिन्यांनी मालामाल असलेल्या राणेंकडे नऊ किलो सोनं, अठ्ठावीस किलो चांदी ज्याची एकूण किंमत आहे तेरा कोटी त्रेचाळीस लाख सदतीस हजार एकशे सतरा रुपये, तर विनायक राऊतांकडे दोनशे वीस ग्रॅम सोनं आणि त्याची किंमत आहे तेरा लाख रुपये. स्थावर मालमत्ता बघायची तर राणेंकडे चोपन्न कोटी सदतीस लाख शहाण्णव हजार चारशे शहाण्णव रुपयांची स्थावर मालमत्ता आहे, तर विनायक राऊतांकडे चार कोटी पंचवीस लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. तर जंगम मालमत्ता नारायण राणेंकडे बारा कोटी सत्तेचाळीस लाख शहाऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी आणि विनायक राऊतांकडे पासष्ट लाख चौतीस हजार आठशे एकोणतीस रुपयांची जंगम मालमत्ता आहे. वाहनं खरं तर नेहमी चर्चेचा विषय असतो. नारायण राणेंकडे अठरा लाख ते पंच्याहत्तर लाख रुपयांच्या किमतीची आठ वाहनं आहेत ज्याची एकत्रित किंमत काही कोटींमध्ये जाते. तर विनायक राऊतांकडे सदतीस लाख एक्केचाळीस हजार तीनशे एकवीस रुपये किमतीची एकच फॉर्च्युनर आहे. इतक्या संपत्तीचे मालक असलेल्या नारायण राणेंच्या डोक्यावर एकोणतीस कोटींचं कर्ज आहे, तर विनायक राऊतांवर वीस लाख सत्त्याण्णव हजारांचं कर्ज आहे. राणेंनी विविध बँका, शेअर्स, बॉन्ड याद्वारे तीस कोटी नऊ लाख सेहेचाळीस हजार रुपयांची गुंतवणूक केली आहे, तर विनायक राऊतांनी सुमारे सोळा ते वीस लाखांची गुंतवणूक केली आहे. गेल्या सहा वर्षात नारायण राणेंच्या संपत्तीत एकोणपन्नास कोटींची वाढ झाली आहे, तर गेल्या पाच वर्षात विनायक राऊतांच्या संपत्तीत एकाहत्तर लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची वाढ झाली आहे. राणेंकडे आता कॅश बहात्तर हजारांची आहे, तर विनायक राऊतांकडे चार लाख चोवीस हजार नऊशे सत्तर रोख रक्कम आहे. पनवेल, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली येथील जानवलीमध्ये राणेंची जमीन आहे, तर कणकवलीत बंगला आहे. हे सर्व आठ कोटी एक्केचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. तर नीलम राणे यांच्याकडे पनवेल, जानवली, मालवणमध्ये गाडी आहेत, पुण्यात ऑफिस आहे, तर मुंबईमध्ये फ्लॅट देखील आहे. आणि विनायक राऊतांकडे सिंधुदुर्गातील मालवण इथं दोन एकर बावीस गुंठे जागा आहे, घर आहे, पत्नीच्या नावे ठाण्यात फ्लॅट देखील आहे. narayan rane पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला.
अकरावी पास narayan rane मागच्या वेळेस राज्यसभेच्या सात उमेदवारांमध्ये सगळ्यात श्रीमंत होते. तर तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणात असलेल्या विनायक राऊतांशी आता त्यांचा सामना आहे. राणे आणि राऊत रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात दोघांचीही तितकीच चर्चा आहे, दोघांचंही तितकंच प्राबल्य आहे आणि त्यामुळेच या निवडणुकीत कोणाच्या पारड्यात जास्त मतं पडतात, कोकणवासीय कोणाला पसंती देतात हे पाहणं आता महत्वाचं आहे. आणि त्यामुळेच राणे की राऊत, राणे की ठाकरे, रत्नागिरी सिंधुदुर्गा संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.